वाशीत फुलला भक्तीचा मळा. पन्हाळा तालुक्यातील वाशी येथील श्री लक्ष्मी माता देवालयाच्या आवारात भक्तीचा मळा फुलला. निमित्त होतं देवालयाच्या कळस पूजन सोहळ्याचं. लक्ष्मी माता की जय, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, लक्ष्मी मातेच्या नावानं चांग भलं अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. वाशी तालुका पन्हाळा येथील ग्रामदैवत श्री लक्ष्मी माता देवालयाच्या कळसाचे काम ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून केले. श्री लक्ष्मी माता प्रती असलेली श्रद्धा, मनामनात फुललेला भक्तीचा सागर यातून एकोपाने एकत्र येत ग्रामस्थांनी मंदिराचे काम करून घेतले आहे. कळसपूजन सोहळा आनंदी बनवण्यासाठी लेकधनी लेकी मोठ्या मनानतेने श्रद्धेने आपल्या माहेरी आल्या होत्या. माहेरच्या देवीच्या उत्साहात सहभाग घेतल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. सर्व माहेरवासिनी कडक उपवास धरून भरल्या घागरी घेऊन कळस पूजनाला आणल्या होत्या. लाडक्या बंधूंना पेराव लाडक्या बहिणींकडून केला जात होता. सजलेल्या नटलेल्या सुवासिनींनी वाशी गावात एक चैतन्य निर्माण झाले होते. गेल्या वीस वर्षांपासून ग्राहकांना आपुलकीची सेवा, चांगल्या प्रतीचा माल व योग्य भाव, सर्व काही एकाच ठिकाणी. रिटेल व होलसेल व्यापारी धनलोबे बंधूंचे न्यू हनुमान ट्रेडिंग कंपनी, बाजार भोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. ग्रामस्थांनी माहेरवासिनी व भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन केले होते. त्याचाही लाभ पंचक्रोशीतील जनतेने घेतला. जांभळी कासारी न्यूजसाठी वाशीहून राम करले.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा व घंटीवर.